सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दानोळीत धारदार शस्त्राने तरुणाचा खून. तरुणाच्या मानेवर व पोटावर वार करून खून केल्याची घटना. दानोळी येथील संतोष शांतीनाथ नाईक वय 36 याचा धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की येथील गैबी साहेब दर्गा मैदानात तरुणाचा मृतदेह आढळून आला. याबद्दलची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेचकर यांना मिळताच पोलिसांना कळवण्यात आले. मध्यरात्री 2 वाजता जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी इचलकरंजी DYSP Samirsingh Salvi, police निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. 3 वाजता पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. खून नेमका कोणी व का केला याबद्दल माहिती मिळू शकली नाही, पण मित्रानेच मित्राचा खून केल्याचे कुजबूज उपस्थितात होती.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.